जालन्यात रात्री भयंकर प्रकार. शेतकऱ्याच्या घरावर दरोडा पडला, पण त्यानंतर जे घडलं त्याने एकच खळबळ उडाली. पैसे नेले, सामान नेलं, पण घराच्या बाहेर पडताना त्यांनी जे केलं त्याने विश्वास बसेना. इतका घृणास्पद प्रकार. त्यांनी असं काही केलंच कसं? लोकांना प्रश्न पडले. घटना सुरू होते जालन्यातील एका गावात. थंडीची रात्र, शेतशिवारात एकदम शांतता. दूरवर कुठेतरी कुत्रा भुंकतोय, वाऱ्याचा हलका आवाज आणि या शांततेच्या अंधारात काहीतरी भयाण येऊन ठेपलं आहे हे कोणालाच कळत नाही. त्या रात्री सुमित आपल्या कुटुंबासोबत शेतातील घरात झोपलेला. घरात त्याची आई रेखा, आत्या कल्पना, पत्नी स्वरा, छोटा मुलगा आणि भाऊ मयूर सगळे दमलेले. मध्यरात्री 1:30-2च्या सुमारास घराच्या आजूबाजूला दबक्या पावलांचा आवाज, कोरड्या पानांची खसखस. स्वरा झोपेतच वळते आणि पुन्हा शांतता. मात्र ही शांतता काही सेकंदात फाटून जाणार होती. अचानक धडाम, दारावर पहिला धक्का. सगळे दचकतात. धाड, दुसरा धक्का. तिसऱ्यांदा दार आत ढकललं जातं. अंधारात सहा सावल्या घरात घुसतात. चेहऱ्यावर काळे कपडे, हातात काठ्या, लोखंडी रॉड. डोळ्यात फक्त राग आणि हिंसा. सुमित उठायचा प्रयत्न करताच त्याच्या जवळ आलेल्या दरोडेखोराने काठीने तडाखा. शांत बस, आवाज केला तर संपवू. मयूरलाही जोरदार काठी बसते. दोघांच्या अंगावर जाड रग टाकून खाली दाबलं जातं. आई रेखा घाबरून पुढे येतात. अहो, का मारता? कोण आहात? याच क्षणी लोखंडी रॉड त्यांच्यावर आपटतो. डोकं फुटतं, रक्त वाहू लागतं. आता कल्पना हाताने बचाव करतात, पण काठीचा मार त्यांनाही जखमी करतो. स्वराला एका दरोडेखोराने जोरात ढकलून बाजूला केलं. लाथाबुक्क्यांनी तिला मारहाण सुरू. ती रडते, ओरडते, पण कोणी ऐकणारं नव्हतं. दरोडेखोर विचारतात, कुठे आहे सोनं? कुठे ठेवलेत पैसे? स्वरा थरथरत दागिन्यांची पेटी दाखवते. दुसरा दरोडेखोर कपाट चाचपतो आणि नगदी उचलतो. घरभर गोंधळ. भांडी, कपडे, कागद सगळं उचललं जातं. काही मिनिटात जवळपास 1,58,000 रुपयांचा माल लुटला जातो. सुमित आणि मयूर काहीच करू शकत नाहीत. आई रक्तात माखलेली, कल्पना जखमी, स्वरा घाबरलेली. ही क्षण त्या घराने आयुष्यभर विसरणार नाही. दरोडेखोर निघून जातात, अंधारात गायब. थोड्या वेळाने सुमित दोरी सोडवतो, मयूरला मदत करतो. रेखा, कल्पना, स्वरा सगळ्यांना आधार देतो. गावात बातमी जाते. रात्रीच पोलिसांना कळवलं जातं. थोड्याच वेळात पोलीस येतात. टॉर्चच्या प्रकाशात तुटलेलं दार, अस्ताव्यस्त घर, रक्ताचे डाग, सगळं भयावह. श्वान पथक येतं. पावलांचे ठसे नोंदवले जातात. FIR दाखल होते. जखमींना रुग्णालयात दाखल केलं जातं. गावभर चर्चा, हे सहा कोण? बाहेरचे की गावाभोवती फिरणारे? कोणीतरी माहिती दिली का? लोकांना रात्रभर झोप लागत नाही. शेतातली प्रत्येक सावली अबोल वाटते. काही दिवसांनी तपासात एक धागा सापडतो. त्या दिवशी घराजवळ एक अनोळखी मोटारसायकल फिरत होती. त्याच गाडीवरील दोन माणसांनी दरोडेखोरांना घराची माहिती पुरवली होती. याच दोघांच्या शोधावरून एकामागून एक दरोडेखोर पकडले जातात. शेवटी सहा जणांचा संपूर्ण गट पोलिसांच्या ताब्यात येतो. गावात पुन्हा शांतता असली तरी सुमितच्या घरातील जखमा मात्र जिवंत राहिलेल्या. त्या रात्रीच्या किंकाळ्या अजूनही मनात घुमत आहेत. त्या एका रात्रीने त्या परिवाराचं आयुष्य कायमचंच बदलून टाकलं.